हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशात सगळेजण? स्वामींच्या कृपेने सगळे व्यवस्थित असतील, मस्त मजेत असतील आणि मजेतच राहायला पाहिजे. चला तर मी मनस्वी, आपण आज शिमला मिरचीची भाजी पाहतोय. तर या पद्धतीने मी एक चमचाभर तेल जास्त वापरत नाही मी भाजीला. तर या पद्धतीने शिमला मिरची पण आणि कांदाही असा वेगवेगळा आपण फ्राय करून घेतला थोडा वेळ तेलावरती. आणि मी कशी बनवते तर नक्की पहा आणि या पद्धतीने एकदा करून पहा. असा हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी पहिली मिरची परतून काढून घेतली होती आणि मग असा कांदा, तसेच तेल पण तिलाही वापरलं, यालाही एक चमचा छोटा वापरला. जास्त हवं असेल तुम्हाला तर तुम्ही जास्त वापरू शकता. त्यांनी तेलाने काय होतं, टेस्ट वाढते, पण तेलाचं प्रमाण जास्त होतं. इथे मी तेल टाकलं आहे. कढई गरमच आहे. मी त्याच कढईमध्ये जिरं पण वापरलं. आता फोडणीवरती आपण फोडणी घालतोय, तर एक कांदा घातलेला आहे. आपल्याला कांदा थोडा वेळ असा परतून घ्यायचा आहे. इथे जास्त एकदम करपून पण द्यायचं नाही. आणि मग टोमॅटो वापरायचा. टोमॅटोही थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे इथं. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपल्याला कांदा टोमॅटो मिक्स असा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. थोडा वेळ वाटलं तर झाकण मारून तुम्ही वापरून घेऊ शकता. इथे मी आहे तर मुलं ज्याप्रमाणे तिखट खातात त्याप्रमाणे मी बनवते. अशीही भाजी त्यांना आवडते, त्यामुळे मग एकदा बनवून पहा. तुम्हाला जर याच्यामध्ये कोणते अजून मसाले हवे असतील तुम्ही ॲड करू शकता. आता याच्यामध्ये एक चमचा बेसन घातलेला आहे, पण बेसन घातल्यानंतर मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मग याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे साधारण दही फेटून घ्यायचं आणि तो घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि मिक्स छान असं करून घ्यायचं. कुठंही आपल्याला तसंच सोडून गाठी होऊन द्यायच्या नाहीत त्याच्या. पहिलं बेसन आहे ना भाजलं ना तर त्याचा वास मारत नाही. बेसन भाजले नाही तर वास मारतो. त्यासाठी बेसनला पूर्ण असं बबल्स निघतात ना तसं ते बेसन भाजल्यानंतर निघतं. त्यामुळं बेसन भाजायचं आणि मगच दही ॲड करायचं. आणि हे असं खमंग भाजून घ्यायचं पूर्ण आपल्याला. तुम्हाला अवसर मी आधीच बोलले, तुम्ही जास्तचं तेल ॲड करू शकता. तर इथे मग त्या आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या याच्यामध्ये घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये मशरूमही वापरलात, पण मशरूम पण तसेच फ्राय करून घ्यायचे तेलावरती. तर असं मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं आपल्याला पाणी हवं तसं घालून घ्यायचं. मग भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची, थोडासा रस्सा ठेवायचा आणि त्याने काय होतं, मस्त अशी भाजी एक उकळी आली ना किंवा आपल्याला जसं कांदा
अशी भाजी आपल्याला करून घ्यायची आणि उकळी आली की बंद करायचं आहे.
ह्यांचं काय झालं होतं, दोघांचं काहीतरी भांडण झालं होतं झोपण्यावरनं, है ना शिव? झोपण्यावरनं भांडण झालं होतं ना दीदीशी? हां, दोघांचं चाललं होतं भांडण. तर त्याने मारली तिला आणि ती बसली डोल्यावर हात घेऊन, काय बुचकरलं तर. तर मग झोपला इकडे येऊन गप आणि म्हणतो
बघू कुठं लागलं, ये काय झालं बघू. <laughs> मोठ्या माणसासारखा आणि सॉरी असं म्हणतोय. मी तिकडे ऐकते, मी फोनवर बोलत होती, ते करतो बघू ये कुठं लागलं बघू ये सॉरी. चाललंय म्हणजे मस्का पण मारायचा आणि मारायचं पण आपणच आणि मस्का पण मारायचा आपणच. हे असलं गोलू मोलू आहे. हां असंच सॉरी केलं दीदीला, कसं असं केलं. जाऊ का मी आता, जेवू का? जाऊ जेवायला? तुम्ही झोपा. पप्पांना टाईम आहे. तुम्ही झोपा, मी जेवते आता. बाई मग मग उपाशी राहू का? बाई हो म्हणतोय, काय म्हणायचं ह्याला? हा ओ बघितलं का? काय काय? हा तुझ्या पोटात गेलं का? काय खाल्लं? हा भाजी चपाती भात खाल्ला ना, मग दुसऱ्याने उपाशी राहायचं. हा औषध खाल्ला, लाडू खाल्ला, वाफ घेतली. हा आणि आता दादागिरी करतोय म्हणा मी. हा उपाशी राहायचो चोंबडी.